ग्रामपंचायतच्या चौकशीसाठी हसनाबाद ग्रामपंचायत समोर अन्नत्याग उपोषण सुरू. भोकरदन तालुक्यातील हसनाबाद ग्रामपंचायत समोर गावातील नागरिक शेख शमीम यांनी ग्रामपंचायतीची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यासाठी दिनांक 17 ऑक्टोबरपासून हसनाबाद ग्रामपंचायत समोर अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. आपणास चौकशी करून चौकशी अहवाल 7 दिवसात देऊ, अशी ग्वाही उपोषणस्थळी भेट देऊन भोकरदनचे बीडीओ महेंद्र साबळे यांनी उपोषणकर्त्यांना दिली होती व त्यांना उपोषण मागे घेण्यासाठी परावर्तित केले. मात्र रात्री उशिरापर्यंत उपोषणकर्त्यांनी आम्हाला केवळ मुख्य कार्यकारी अधिकारी यांचेच पत्र द्या यावर ठाम असल्यामुळे संबंधित उपोषण सुरू आहे. उपोषणकर्त्यांनी उपोषणापूर्वीच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जालना व गटविकास अधिकारी भोकरदन यांना वेळोवेळी याविषयी तक्रारीचे पत्र दिलेले होते.